कोल्हापूरच्या खासबाग मैदानावर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कुस्तीचे आयोजन. कोल्हापूरच्या खासबाग मैदानावर इराण विरुद्ध भारत होणार मल्लयुद्ध असे कुस्तीचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीराजे गौरव समितीच्या वतीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती मैदान आहे. शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासावा राज्याभिषेक व राजर्षी शाहू छत्रपतींचे एकशे पन्नासाव्या जयंती वर्षाचा सुवर्णयोग साधत आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या वाढदिवसानिमित्त आंतरराष्ट्रीय दर्जाचे जंगी मल्लयुद्ध रविवारी अकरा फेब्रुवारीला होणार सुरुवात. महाबली पैलवान हिंदकेसरी सतपाल यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. कोल्हापूरच्या खासबाग मैदानावर होणार दीडशे कुस्ती. प्रथम क्रमांकाची लढत महाराष्ट्र केसरी पैलवान हर्ष सदगीर पुणे भारत विरुद्ध पैलवान मेहंदी इराणी इराणचा आंतरराष्ट्रीय पैलवान यांच्यात होणार.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे पन्नासावा राज्याभिषेक तसेच राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती यांचं औचित्य साधून युवराज संभाजी छत्रपती यांच्या वाढदिवसानिमित्त आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य कुस्ती मैदान भरवण्याचं ठरवलेलं आहे. ही स्पर्धा तालीम संघ आणि संभाजीराजे वाढदिवस गौरव समिती यांच्यामार्फत भरवून आहे. या कुस्तीचं खास आकर्षण म्हणजे सहा आंतरराष्ट्रीय महिलांच्या कुस्त्या आयोजित केलेल्या आहेत. तसेच या कुस्ती कुस्ती जगवण्यासाठी संभाजीराजांनी जो राजाश्रय दिला आहे, जे राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी ज्या कुस्तीला राजाश्रय दिला त्याच पद्धतीचा राजाश्रय संभाजीराजेंनी द्यायचं ठरवलेलं आहे.
दोन हजार चोवीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्षे पूर्ण होतात आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना दीडशे वर्ष त्यांच्या जयंतीला होत आहेत आणि त्याचबरोबर अकरा फेब्रुवारीला छत्रपती संभाजीराजांचा वाढदिवस येतो. परंतु हे दीडशे वर्ष आणि राज्याभिषेकाची साडेतीन वर्ष याचं औचित्य साधून या कोल्हापूरला या ऐतिहासिक नगरीमध्ये छत्रपती संभाजीराजांनी आपल्या कार्यकर्त्यासमोर एक बोलून दाखवलं की या ठिकाणी कुस्ती कला ही कुस्ती पंढरी म्हणून कोल्हापूरला ओळखलं जातं आणि ती जिवंत राहण्यासाठी आपण कुस्तीचं मैदान करू. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांची जी परंपरा आहे ती जिवंत ठेवण्यासाठी आपण एक कुस्तीचं मैदान पार पाडू. कारण ज्या कारणासाठी एकोणीसशे बारा साली राजर्षी शाहू महाराजांनी हे ऐतिहासिक खासबाग मैदान बांधलं रोममध्ये अशा प्रकारचं खासबाग मैदान, अशा प्रकारचं मैदान होतं. ते राजर्षी शाहू महाराज रोमला गेले होते, त्यावेळी बघून आले आणि आपल्या राज्यामध्ये असा असावा असं त्यांना वाटलं आणि या मैदानाची त्यांनी निर्मिती केली. त्यावेळी त्या काळात राजेश्रीच्या काळात आठवड्याला इथं कुस्तीचं मैदान होत होतं आणि या मैदानासाठी राजर्षी शाहू महाराज परदेशातून पैलवान इथं बोलवत होते. पाकिस्तान, इराण, इराक वगैरे ह्या ठिकाणाचे, जपानचे पैलवान बोलवत होते आणि या ठिकाणी आपल्या भारतीय मल्लाबरोबर त्यांच्या कुस्त्या घडवून आणत होते. अशा प्रकारे त्यांनी ती कुस्ती कला जिवंत ठेवली. आज कुठं तर आपण जरा कमी पडतो असं वाटतं, म्हणून छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शाहू महाराज यांनी हा निर्णय घेतला की आपण हे कुस्तीसाठी केलं पाहिजे. म्हणून गेल्या वर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी मैदान केलं होतं कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाच्या मान्यतेनं. आणि आता युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या माध्यमातून आपण हे करतो. दरवर्षी या ठिकाणी असं मैदान झालं पाहिजे असा छत्रपती घराण्याचा मानस आहे. छत्रपती घराणे स्वतःच असं म्हणते की आम्ही जे केलेलं आहे आणि आपण आता मागं पडता कामा नये, ही कला जिवंत राहिली पाहिजे, मातीवरची कुस्ती टिकली पाहिजे आणि म्हणून आपण ह्यासाठी प्रयत्न करू आणि कोल्हापूरचे पैलवान जागतिक कीर्तीचे कसे बनतील यासाठी प्रयत्न करू. इराण इराकचे पैलवान आता यावेळी आणायचं कारण असं की राजांची इच्छा होती की आंतरराष्ट्रीय दर्जाचं मला मैदान बनवायचं आहे, त्यामुळं आम्ही इराणवरून पैलवान मागवले, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि इराण विरुद्ध महाराष्ट्र म्हणजे भारत अशा पद्धतीचा आम्ही हे मैदान इथं आयोजित केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.